प्रत्येक पानाला काटा आणि असा अख्खा कडा भरलेला बघू शकता तुम्ही. आणि आखऱ्यातली वाट ही काही सोपी गोष्ट नाही आहे. एक तर भरपूर मधमाशा आहे याच्यावर आणि याच्यातनं जायचं म्हणजे काट्यांचा एवढा त्रास होतो, हातापायाला सगळ्या ठिकाणी काटे टोचतात, थांबायला तर जरा जमत नाही. चार वर्षांचं यांचं गणित, चार वर्ष मग या मृतावस्थेत राहतात आणि यांच्या आश्रयाने सह्याद्रीमध्ये एक वेगळीच जीवसृष्टी फुलते. हरणं, भेकरं, ससे, वाघ असं ते सगळं वर्तुळ पूर्ण होतं. भरगच्च भरलेला आखऱ्याचा कडा, जिथवर नजर जाईल तिथवर आखराच आखरा. सह्याद्रीची प्रदेशनिष्ठ प्रदेशनिष्ठ प्रजाती.
ऊन वाऱ्याशी खेळता एका एका कोंबातून प्रगटली दोन पान, जशी हात की जोडून प्रगटली दोन पान, जशी हात की जोडून.
आम्ही आमचंच करतो.